तुम्ही साडी किती सुंदर आहे. बॉक्स पॅक मध्ये तुम्हाला येणार आहे फक्त एक हजार चौदा रुपयाला साडी आहे.
वाव.
पंधराशे नऊ रुपयाला या ठिकाणी मार्केट रेट आहे याचा.
हम्म,
अशा साड्या तुम्हाला भरपूर भेटणार आहे या ठिकाणी. साड्या बघा,
हम्म.
ही साडी बघा किती युनिक साडी आहे बघा.
वाव.
ही पैठणी आहे, युनिक पैठणी आहे ही. मार्केटमध्ये दोन हजाराच्या कमी कोणी देणार नाही,
काय प्राइस रेंज काय सर?
फक्त अकराशे रुपये.
फक्त अकराशे.
बघा तुम्ही साडी किती सुंदर साडी दिलेली बघा, फक्त अकराशे रुपयाला तुम्हाला येणार आहे.
उत्कृष्ट,
अशाच भरपूर आर्टिकल तुमच्या समोर मी आज दाखवतोय बघा. ही साडी बघू शकता, डिझायनर साडी बघू शकता बघा, फक्त सतराशे रुपयाला येणार.
खूप सुंदर अशी साडी आहे सर आणि दिस वेअर करणारही तेवढंच सुंदर दिसणार आहे त्यात.
भरपूर साड्या तुम्हाला युनिक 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 साड्यांचं कलेक्शन आमच्याकडे असतो.
वाव, सुपर.
हे बघा, सिरोस्की मध्ये साडी बघू शकता तुम्ही बघा.
एक्सक्लुझिव्ह सर कलेक्शन तुमच्याकडं आहे.
कलेक्शन तुम्हाला व्हेरायटी भरपूर भेटणार आहे, कलेक्शन भरपूर भेटणार आहे. पैठणीमध्ये जर तुम्हाला आणखीन काय हवं आहे बघा, पैठणी, पैठणी दिसतो तुम्हाला. पैठणी, पैठणीमध्ये बघा तुम्हाला येलो पैठणी जे हळदी समारंभासाठी लोक वापरतात जास्ती करून, स्पेशली बघा येलो पैठणी
स्पेशली हळदी समारंभासाठी बघा मित्रांनो, किती सुंदर अशा प्रकारची पैठणी.
मार्केटमध्ये अडीच हजार रुपयाला विकली जाणार आहे,
नवरीची सुंदरता वाढवण्याचं काम ही पैठणी नक्कीच करणार आहे या ठिकाणी.
पंधराशे रुपयाला येणार फक्त.
फक्त पंधराशेला.
याचा तुम्ही पदर बघू शकता, तुम्हाला पदर दाखवतो.
वाव
फक्त पंधराशे रुपयाला ही साडी येणार आहे तुम्हाला,
वाव, सुंदर.
बरोबर. तर चला तुम्हाला मी आणखीन व्हेरायटी दाखवतो या ठिकाणी. नऊवारी, दहावारी, बारावारी, इरकल्स असे सगळे आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तर मी तुम्हाला त्या सा-, साड्या दाखवतो या ठिकाणी. अं, काका ही कुठली साडी आहे? पैठणी, नऊवारीमध्ये, नऊवारीमध्ये पैठणी बघा.
वाव
नऊवारीमध्ये देखील तुम्हाला पैठणी या ठिकाणी मिळणार आहे बघा.
सर, चांगलं कलेक्शन तुमच्याकडचं.
पंधराशे वीस रुपयाला येणार तुम्हाला ही साडी.
पंधराशे वीस.
हा स्क्रीनशॉट मध्ये घेऊन तुम्ही या ठिकाणी येऊ शकता, ऑनलाईन पण मागवू शकता. स्क्रीनवर नंबर आमचे चालू आहेत, बघू शकता.
ओके,
ही देखील आहे पैठणी, तुम्हाला येणार आहे फक्त आणि फक्त सतराशे रुपयाला, सतराशे रुपयाला येणार तुम्हाला
फक्त सतराशे. वाव.
पैठणी. या ठिकाणी नऊवारीची सुरुवात होते, प्रिंटेड नऊवारीची एकशे पंचेचाळीस रुपयापासून सुरुवात आहे.
अच्छा,
त्यानंतर तुम्ही जशा प्रकारे घेणार तशी बघू शकता. हळदीसाठी तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही घेऊ शकता, फक्त एक हजार शहाऐंशी रुपयाला येणार.
ओके.
आणखीन आर्टिकल बघा, आज व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला भरपूर युनिक आर्टिकल आहे. ही भरपूर सुंदर साडी आहे. हिचा तुम्हाला मी पदर दाखवतो, पूर्ण मोरांची डिझाईन केलेलं पदर आहे, काहीतरी वेगळं बनवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे.
हम्म. वाव, सुपर. खूप चांगल्या प्रकारचं असं काम आहे आणि त्याचबरोबर
बघू शकता किती सुंदर काम केलेलं आहे या ठिकाणी. यांची बॉर्डर पण जरा वेगळीच दिलेली आहे एकदम.
कापड सुद्धा प्रीमियम क्वालिटीचा कापड आहे आणि जी काही प्राइस रेंज आहे खरंच सर मार्केटपेक्षा स्वस्त भावात.
जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या साड्या हव्या असतील एकदम रिझनेबल रेटमध्ये तर वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन एकदा तरी नक्की व्हिजिट करा. बघा सोळाशे रुपयाला तुम्हाला येणार.
वाव,
साड्या जेवढ्या दाखवणार तेवढ्या कमीच आहेत तुम्हाला या ठिकाणी. भरपूर साड्या आहेत, भरपूर म्हणजे भरपूरच साड्या आहेत या ठिकाणी. हे बघा सतराशे रुपयाला तुम्हाला येणार हा आर्टिकल.
साड्यांमध्ये बघू शकता तुम्ही. हा आर्टिकल बघा, वेगळ्या वेगळ्या प्राइसमध्ये वेगळ्या वेगळ्या साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. बघा किती सुंदर साडी दिलेली आहे, फक्त अठ्ठावीसशे रुपयाला.
तर सुंदर.
हे बघा साडी बघा किती सुंदर आहे.
लग्न कार्यामध्ये लागणारे सर्वच आर्टिकल या ठिकाणी अवेलेबल आहेत मित्रांनो. सो तुम्ही फटाफट येऊन या ठिकाणी शॉपिंग करू शकता.
तुम्हाला वेगळे वेगळे डिझाईन, व्हेरायटी, कलर ऑप्शन्स तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. कॉटनमध्ये जर नऊवारी हवी असेल ती देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. याची काय रेट आहे काका?
वाव,
सातशे पंचेचाळीस रुपयाला तुम्हाला ही साडी येणार आहे कॉटनमध्ये.
किती सुंदर सर.
जर तुम्हाला रेडीमेड नऊवारी हव्या आहेत त्या देखील तुम्हाला वेल्वेटमध्ये रेडीमेड नऊवारी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. आता हे बांधून ठेवलेले आहेत म्हणून आम्हाला सांगता येणार नाहीये. बघा
रेडीमेड नऊवारी का?
हा आमचा व्हिडिओ आहे Instagramला, वहिनीसाहेब सारी म्हणून आमचा अकाउंट आहे, त्यावर तुम्ही जाऊन बघू शकता. रेडीमेड नऊवारीचे सुद्धा कलेक्शन आहे. आता आम्ही चाललेलो आहे ब्रायडल सेक्शनमध्ये. या ठिकाणी तुम्हाला पूर्ण नवरीच्या ज्या साड्या असतात, ज्या स्टेजवरच्या ज्या साड्या असतात, जे मान्यवर घालतात त्या साड्या आहेत. तीन हजार दोनशे रुपयाला तुम्हाला साडी येणार आहे. मार्केटमध्ये पाच पाच हजार सहा हजारला विकली जाणारी साडी बघा किती सुंदर साडी आहे.
सुपर सर, प्रीमियम क्वालिटीचा कपडा, प्रीमियम क्वालिटीची साडी वाटते सर खरंच
चांगल्या क्वालिटीची साडी घ्यायची असेल तर वहिनी साहेबला या.
सर.
लग्नाचा बस्ता करायचा असेल वहिनी साहेबला या.
तर मित्रांनो बघू शकता की तर वहिनी साहेबला आहे,
साड्यांचा बिझनेस करायचा असेल वहिनी साहेबला या. बघा साडी बघा किती सुंदर साडी आहे.
खरंच खूप सुंदर साडी आहे.
आणि ह्याचा हा ब्लाऊज पीस दिलेला आहे ब्रॉकेटमध्ये.
ओके,
बघा असे भरपूर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही हे आर्टिकल बघू शकता या ठिकाणी. बघा गोल्डन मध्ये साडी भरपूर जण शोधतायत, गोल्डन मध्ये साडी येणार आहे.
वाव
पूर्ण गोल्डन मध्ये साडी फक्त एकवीसशे रुपयाला तुम्हाला येणार आहे.
सर, पैठणीमध्ये आहे का?
गोल्डन मध्ये साऊथ पॅटर्न आहे हा.
ओके,
साऊथ पॅटर्न मध्ये बघा तुम्ही साडी किती सुंदर साडी दिलेली आहे.
वाव,
बरं, आणखीन तुम्हाला व्हेरायटी या ठिकाणी दाखवतोय मी. नवरीचा शालू असू द्या, पैठणी असू द्या, पेशवाई असू द्या, शिवशाही असू द्या, धर्मावरम असू द्या किंवा कांजीवरम असू द्या, सगळ्या साड्या तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तुम्ही साडी बघू शकता, नवरीचा शालू बघा किती सुंदर नवरीचा शालू दिलेला आहे.
ओके, सुपर,
स्टोन वर्क मध्ये आहे
जबरदस्त. हम्म.
नवरीचा शालू. बघा आणखीन एक किती सुंदर दिलेला आहे.
वाव
बघा आणखीन एक नवरीचा शालू बघा. हे सर्व साड्या कस्टमर्सनी खोललेल्या साड्या आहेत का या सगळ्या. किती सुंदर आर्टिकल आहे. आज तुम्हाला भरपूर आर्टिकल मी या ठिकाणी दाखवणार आहे. प्रीमियम क्वालिटीच्या साड्या देखील तुम्हाला आज मी या ठिकाणी दाखवणार आहे. जे पंचवीस हजाराच्या प्लस साड्या ज्या आहेत त्या देखील तुम्हाला दाखवणार आहे मी या ठिकाणी.
वाव. हम्म. याची काय प्राइस रेंज आहे सर?
ह्यांची प्राइस रेंज तुम्हाला तीन हजार प्लस साड्या असतील या सर्व, कारण की हे स्टेजवरच्या ज्या साड्या आहेत, स्टेजवरती जे मान्यवर आहेत, जे विशेष महत्वाचे त्यांच्यासाठी साड्या त्या ठिकाणी.
ओके ओके,
तुम्ही पैठणी बघू शकता. बघा पैठणी किती सुंदर पैठणी दिलेली आहे.
wow, super.
हे बघा किती सुंदर पैठणी दिलेली,
हम्म, हम्म.
फक्त एकवीसशे रुपये. स्क्रीनशॉट घेऊन देखील तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. फक्त एकवीसशे रुपयाला तुम्हाला ही पैठणी येणार आहे. असे भरपूर कलेक्शन आहेत, जेवढ्या साड्या दाखवणार तेवढ्या साड्या कमीच आहेत या ठिकाणी.
तर मित्रांनो बघू शकता की कशा प्रकारचं या ठिकाणी कलेक्शन आहे, किती स्टॉक आहे आणि संपूर्ण जे काही प्राइस रेंज आहे तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळणार आहेत आणि उत्कृष्ट अशा प्रकारच्या साड्या आहेत.
बघा ब्लॅक आणि रेडचं कॉम्बिनेशन, ब्लॅक आणि रेडचं कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे. ब्लॅक आणि रेडचं कॉम्बिनेशन
नाईस,
बघा किती सुंदर आहे.
वाव, सुपर,
आणखीन साड्या तुम्हाला दाखवतो. साडी बघू शकता तुम्ही, ही देखील साडी बघू शकता
वाव,
आणि ही देखील साडी. साडीच्या जगामध्ये आल्यावरती फक्त साड्या बघायला मिळतील. बघा प्रीमियम क्वालिटीच्या साड्या,
नक्कीच सर, नाईस,
नवरीला हळदीमध्ये घालण्यासाठी साडी आहे. नवरीचा शालू
वाव,
मार्केटमध्ये आठ हजार नऊ हजारला मिळणारा शालू आहे, या ठिकाणी फक्त चार हजार तीनशेला मिळणार आहे. मित्रांनो स्क्रीनशॉट घेऊन देखील येऊ शकता. चार हजार तीनशे रुपये जी प्राइस मी बोलतोय त्या प्राइसमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार देखील आहे. तुम्ही आर्टिकल बघू शकता, आर्टिकल भरपूर आर्टिकल आहेत बघा.
वाव,
तुम्हाला एक साडी मी ओपन करून दाखवतो, ही वाली चार हजार तीनशे रुपयाची साडी आहे.
ओके. तर आपल्याकडे सर म्हणजे पैठणीमध्ये सेमी पैठणी, प्युअर सर सर्व.
सर्व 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 पैठणीची सुरुवात आमच्याकडे साडेचारशे रुपयापासून सुरुवात आहे.
ओके,
साडी बघू शकता सर, किती सुंदर साडी बघा.
wow, super sir, super,
याचा तुम्हाला या ठिकाणी ना मी पदर दाखवतो, पदर
super,
बघा तुम्ही, साडी किती सुंदर दिलेली आहे.
wow, super.
भरपूर युनिक कलेक्शनसाठी तुम्ही वहिनी साहेबला येऊ शकता. इथे तुम्हाला लेटेस्ट ट्रेंडिंग कलेक्शन सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे.
Okay,
साड्यांच्या जगामधलं सर्वात सुंदर डेस्टिनेशन आहे वहिनी साहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन.
नक्कीच सर, खूप चांगला असा स्टॉक आहे तुमच्याकडं.
कमीत कमी पंधरा लाख साड्यांचा स्टॉक तुम्हाला ॲट the time तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मी जेवढे होतील तेवढे आर्टिकल तुमच्या समोर दाखवण्याचा प्रयत्न करत आहे या ठिकाणी.
नक्कीच. Wow,
ही साडी बघू शकता तुम्ही, किती सुंदर साडी दिलेली आहे, काहीतरी वेगळं, काहीतरी निराळं.
wow,
फक्त चार हजार तीनशे रुपये.
super,
screenshot घेऊन पण येऊ शकता. चार हजार तीनशे रुपयामध्ये तुम्हाला येणार आहे. बघा काहीतरी वेगळं आणण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो नेहमी.
wow,
साडी बघू शकता तुम्ही,
super.
किती सुंदर साडी, किती सुंदर काम केलेलं आहे सिरोस्कीचं. चार हजार दोनशे रुपये, फक्त चार हजार दोनशे.
तर मित्रांनो फटाफट या आणि आपल्या लग्नाची या कार्यक्रमाची या ठिकाणी शॉपिंग तुम्ही करा, कारण की खूप सारं असं या ठिकाणी कलेक्शन पाहायला मिळतं साड्यांमध्ये आणि त्याचबरोबर लग्नाच्या बस्त्याचे सर्व आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत.
आणखीन बघा तुम्ही साड्या, तुम्हाला आज आर्टिकल दाखवतो. आज भरपूर आर्टिकल तुम्हाला दाखवणार. किती सुंदर बघा धर्मावरम, मार्केटमध्ये चार साडेचार हजार मध्ये मिळणारी साडी आहे, फक्त अठ्ठावीसशे रुपयाला मिळणार आहे, फक्त अठ्ठावीसशे रुपये.
वा, वाव,
आणखीन एक बघू, कलर तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर दिलेले आहेत.
वाव,
आर्टिकल भरपूर असणार आहे तुम्हाला. बघा एकदम सुंदर टिश्यू मध्ये येणार तुम्हाला साडी, टिश्यू फॅब्रिक मध्ये
सुपर. ओके,
साड्या बघा. फक्त फक्त तुम्ही आज साड्या बघत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. साड्यांच्या युगामध्ये तुमचं स्वागत आहे. भरपूर साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. प्युअर मध्ये बघू शकता साड्या तुम्ही. अ, आता तुम्हाला मी दाखवणार आहे पंचवीस हजार प्लसच्या साड्या.
पंचवीस हजार प्लस.
हा, पंचवीस हजार प्लसच्या साड्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत.
ओके,
मार्केटमध्ये चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजारला मिळणारी जी साडी आहे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे फक्त पंचवीस हजार रुपयामध्ये. तुम्ही साडी बघू शकता किती सुंदर साडी आहे.
wow, premium quality sir, खरंच उत्कृष्ट.
बघा तुम्ही साडी बघा किती सुंदर साडी आहे. पंचवीस हजाराची साडी आहे ती.
काय प्राइस रेंज आहे याची?
मार्केटमध्ये चाळीस हजारला मिळते, इथे तुम्हाला पंचवीस हजारला मिळणार आहे.
Wow, super
आणखीन एक आर्टिकल तुम्हाला दाखवतोय, तुम्ही आर्टिकल बघू शकता. मार्केटमध्ये तीस हजारला मिळणारी साडी फक्त एकोणीस हजारला मिळणार तुम्हाला.
super super super.
Premium, एकदम premium, एकदम प्रीमियम.
Premium sir, खरंच प्रीमियम क्वालिटीचं या ठिकाणी कलेक्शन आहे तुमच्याकडं.
जे आमच्याकडे क्लायंट येत असतात ना, त्यांची रिक्वायरमेंट असते का आम्हाला महागड्या साड्या हव्या आहेत.
नक्कीच.
पंचवीस हजारामध्ये आणखीन एक आर्टिकल बघू शकता तुम्ही.
वाव,
तुम्ही साडी बघा फक्त.
सुपर.
गोल्डन मध्ये हवंय काही वेगळं, निराळं, अनोखं, ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
वाव
बघा गोल्डन मध्ये असं कलेक्शन तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनला तुम्ही या, व्हिजिट करा. या ठिकाणी तुम्हाला भरपूर आर्टिकल या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही साड्या बघा फक्त,
वाव. तर मित्रांनो बघू शकता, ज्या मार्केटला पन्नास साठ हजार रुपयाला ज्या साड्या मिळणार आहेत त्याच तुम्हाला इथं वीस पंचवीस हजारापर्यंत या साड्या मिळून जाणार आहेत इथं.
बघू शकता तुम्ही आर्टिकल, भरपूर आर्टिकल आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता या ठिकाणी पूर्ण, अ, साड्यांचेच या ठिकाणी माल ठेवलेला आहे. हे बघा आता आणखीन एक तुम्हाला कल-, साडी दाखवतो. बघा तुम्ही किती सुंदर आर्टिकल आहे, चार हजार दोनशे रुपये.
चार हजार दोनशे. सर इथला जरा ॲड्रेस सांगा ना आमच्या ऑडियन्सला.
अ, आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं godown, opposite Parsik bank, Narpoli petrol पंपाच्या समोर. आणि जर तुम्ही रेल्वे स्टेशनवरतून जर येत असाल भिवंडी तर तुम्हाला मोजक्या पाच मिनिटाच्या अंतरावरती आमचं गोडाऊन भेटणार आहे. जर तुम्ही बस स्टँडवरतून जर येत असाल तरी तुम्हाला एक मोजक्या दहा मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला आमचं गोडाऊन भेटणार आहे. आमच्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे, तुम्ही कॉल करून मेसेज करून आमचा ॲड्रेस लोकेशन मागून तुमच्या लग्नाचा बस्ता वहिनीसाहेब सोबत बांधू शकता आणि तुमचे तीस ते चाळीस टक्के रक्कम या ठिकाणी वाचू शकता. पंच्याहत्तर रुपयापासून साड्यांची आमच्याकडे सुरुवात होते. सहा रुपयापासून मानापानाची जी टोपी असते त्या टोपीची सुरुवात होते. ब्लाऊज पीस दहा रुपयापासून ब्ला-, ब्लाऊज पीसची सुरुवात आहे. शर्ट पीस, पॅन्ट पीस तुम्हाला एकशे ऐंशी रुपयापासून जोडी मिळणार आहे या ठिकाणी. तशाच प्रकारचे भरपूर व्हेरायटी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, ते होलसेल प्राइसमध्ये. तर बघताय काय, फटाफट लग्नाचा बस्त्यासाठी व्हिडिओ सेव्ह करा आणि आपल्या नातेवाईकांना शेअर करा आणि त्यांचे भरपूर पैसे वाचवा. Thank you.
Thank you sir, thank you so much.